नमस्कार, आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा, मुंबई आणि कोकणाला पावसाचा इशारा. समुद्रात जाणं टाळा, हवामान विभागाचा मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा. फलटणच्या डॉक्टर तरुणीची आत्महत्या, दोन आरोपींना पोलीस कोठडी. पी एस I बदनेला तीस ऑक्टोबर पर्यंत तर प्रशांत बनकरला अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी. दुष्काळमुक्तच नाही तर हरित माणदेशासाठी काम करणार, शेतकऱ्यांच्या शेतात पाणी पोहोचेपर्यंत प्रयत्न करत राहणार, मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. कार्तिकी एकादशीसाठी मध्य रेल्वे छत्तीस विशेष गाड्या सोडणार, भाविकांचा प्रवास सुखकर होणार. आजपासून मुंबईत इंडिया मेरीटाईम सप्ताह, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. स्टारलिंक इंटरनेट सेवा भारतात लवकरच सुरू होणार, ग्रामीण आणि दुर्गम भागांना फायदा होणार. आशियाई खेळात भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या रोहिणीची आत्महत्या, आत्महत्येचं कारण शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू. दिल्लीत वीस वर्षीय विद्यार्थिनीवर ऍसिड हल्ला, सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं पोलीस तपासाला सुरुवात. निवडणूक आयोग दिल्लीत संध्याकाळी पत्रकार परिषद घेणार, मतदार याद्यांच्या सखोल छाननीसाठी एस I R राबवण्याबाबत घोषणा करणार. ए आय मुळे दीड वर्षातच बंद होतील मराठी आणि हिंदी चित्रपट, निर्माता दिग्दर्शक महेश मांजरेकरांचं भाकीत.